हे बघा, हे जास्त मोडवाले मूग झाले आणि एवढे मोठे मोठे मोड आलेल्या मुगाची भाजी तिला आवडत नाही आहे. मग त्याच्यामध्ये आता मी हे मूग, मिरची, आलं, लसूण आणि त्याच्यामध्ये थोडं जिरं हे सगळं एकत्र वाटून घेणार आहे. याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली तरी पण छान टेस्टीच होणार, अजून छान हे होईल. पण मी मुगाची डाळ भिजत ठेवली नाही आहे, त्याच्यामुळे मी टाकत नाही आहे. तुम्ही जर टाकली तरी चांगलंच आहे, मस्तच आहे. मुगाची डाळ टाकली तर जरूर टाका, पण मी भिजत ठेवायला विसरले. तर आता मी तर मला अर्जंटमध्ये सुचलं आहे. पण आता हे मूग, मिरची, लसूण आणि आलं, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि जिरं आणि मीठ हे सगळं एकत्र वाटायचं आहे. वाटून घेते आणि मग दाखवते. हे का छान हे पीठ तयार आहे, मीठ पण टाकलं आहे. आता हे आपण गॅसवर टाकायचे आहे, थोडंसं पीठ घेऊन पसरायचं आहे. पाहिजे तर कांदा आणि टोमॅटो पण टाकायचा. दीदी नाही खात कांदा टोमॅटो, त्यामुळे तिला मी टाकला नाही आहे. आता असेच डोसे तिला काढून देते खाण्यासाठी. सॉसबरोबर छान लागतात. खाल्लास का? कसा झाला? तिखट विखट बरं झालं आहे? सॉस बरोबर छान लागतो ना? एन्जॉय. मस्तच झालेलं आहे. त्यातले हां त्यातले दोन आहेत ते मी मला ठेवते नंतरला. आणि तुझं काय? तुझं काय? तुला गोदडी भेटली म्हणून माझा टॉवेल घेतलायस? हां, हे वाजवायचा आवाज आला तर असं वाटतं का गणपती आलेत, है ना? फील येतो लगे गणपती आले. बेंजोची प्रॅक्टिस चालू आहे कुठे? ताईंच्या साईडला एक बिल्डिंग आहे, त्या साईडला, म्हणजे ताईंच्या साईडला तिथे.
बँजो नाही बोलत त्याला.
मग?
पथक बोलतात.
पथक, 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 ढोल पथक, बेंजोज पण बोलतात दीदी. तर ते वाजवायचं प्रॅक्टिस चालू आहे.
काकाचा
आवाज येतो का? आवाज येतोय का माहिती नाही. ते असं ऐकलं ना का असं, हा अरे वा गणपती आता ताई आले आहेत, गणपती बाप्पा येणार आहे, गणपती बाप्पा येणार आहे. काय काय बोलला? अभ्यास कर. मी पण वाजू शकतो. तुला वाटलं का मला आवाज नाही आला? पेपर आहे उद्या.
जाऊ दे.
काय?
जाऊ दे.
काय जाऊ दे?
काय?
अभ्यास नाही करायचा आहे?
झालं माझा अभ्यास.
झाला? Very nice.
Marathi.
आता थोडं खाऊन.
कोणते घर? ती तिची पॅकिंग झाली आहे सुरू. ती उद्या चालली आहे गणपतीला, गणपतीसाठी. आम्ही परवा जाणार आहोत.
घाल ताई. ह्याच्यात तिने ना जे पहिल्या दिवशी घालणार आहे ते प्रगतीचे, दिदीचे आणि हिचे, तिघींचे, विधी, प्रगती आणि दिदी, तिघींचे कपडे आहेत जे आम्ही हळदीला घातलेले, सेम साऊथ इंडियन त्या टाईपचे. आता नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? पाऊस ब पाऊस पाऊस
काय?
पाऊस काय खरं नाही पावसाचं.
पावसासारखंच आहे, पावसासारखंच.
पक्का किती जोरात पडतोय. एवढी गर्दी आहे ना, तुफान गर्दी आहे. आणि मी आले इथे गाऊन घ्यायला. आहे आहे गाऊन आले आहेत. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? दुपारचे वाजले 2 वाजलेले आहेत. बाजार जाऊन आलेली मगाशी, गाऊन आणलेत, दाखवते तुम्हाला. आणि काल एक आहे ना चटई पण घेतलेली आहे मी, घेतलेली मस्त आहे, छान आहे. कमी माझ्या सांगितले त्याने भाव जास्त, पण मी आणले. पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, धुमाकूळ घातलेला आहे खूप जोरात. मी इथे काठी घेऊन बसले, कारण ही ओरडल्याशिवाय जेवतच नाहीये स्वीटी. जेव्हा ओरडेल तेव्हाच ती जेवेल. जेव्हा मी उठून इकडे आली तिला ओरडायला, तेव्हा ती जेवायला घेतला स्टार्ट केले. आणि याला आज अभ्यास नाहीये, उद्या पेपर आहे ना? होय, पेपर आहे ना उद्या?
उद्या हा.
मग जॉग्राफीचा पेपर आहे ना उद्या? जा ना, नको ना तू गप ना, जेवून घे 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 चल. दीदीला जायचं आहे आज संध्याकाळी दुपार 4-4 जाते ना, 4-4:15च्या गाडीला जाईल, पण असं वाटत नाही जायला मिळता येईल दीदी. पाऊस बघ, आणि जाणार कशी? 3-4 4 बॅग आहेत ना, 4 बॅग आहेत.
तर मी पण येतो.
एका बॅगमध्ये पुस्तकं आहेत, एका बॅगमध्ये कपडे आहेत, एकामध्ये त्यांचे ते गणपतीच्या पहिल्या दिवशी घालणारे ते कपडे आहेत, एकामध्ये वड्यांची पानं आहेत. मम्मीला अळवड्या घेतल्या गणपतीच्या दिवशी करण्यासाठी, अळवड्यांची पानं घेतलेली आहेत. ती वड्यांची पानं आहेत, ती बॅगमध्ये ठेवून नाही जमणार. आणि बॅग आधीच फुल आहे, पूर्ण भरलेली आहे. आता उद्या आमच्या बॅगा किती होत्या गुड्डूच्या आणि माझ्या मलाच समजत नाही. हिच्या झाल्यात एकटीच्याच, तुझ्या एकटीच्याच 2 झाल्यात, एकटीच्याच 2 झाल्यात, 2-3. आमच्या किती होतात काय माहिती नाही.
आपण ती मोठी घेऊन जाऊ.
कोणती मोठी?
बॅग ती मोठी लगेच.
एकच ती एकच गाडीवरून घेऊन कसं काय उतरणार आहे?
हम्म.
सूत्रा जमणार आहे?
मग
हां, ट्रेनमधना.
एकच घेऊन जाऊ, बघू आता उद्याची बात उद्या. ताई जेवून घ्या. ए जेवून घे लवकर. तिला ओरडल्याशिवाय जेवत नाही आहे. ओरडली तेव्हा जेवली. आज मला गॅलरी क्लीन करायची होती, आमच्या बाबूचं ना आंघोळ करायची होती, पण आता काय कसं करणार सुटी? काय बोलते मग, कशी करणार आंघोळ माझ्या बाबूची? हं? माझ्या बाबूची आंघोळ कशी करणार? ही सुटी जेवल्याचं निशाणी आहे का? हात नाकावरती आला म्हणजे सुटी आमची जेवली. हं? काय मग जेवलात का स्वीटी? <laughs> आईचे जेवण आहे तर मम्माची जेवणी आहे ती, मम्माची जेवणी आहे. चला जेवण झालं आमच्या स्वीटीचं. खाली जाता येणार नाही, पाऊस आहे, पाऊस आहे, खाली जाता येणार नाही, आतमध्ये बसा. चलो. मी चटई घेतले काल, डबलची आहे ही. गुड्डूने आता अंतरलेली ही बघा, ही डबलची आहे, हे खुलते पूर्ण अशी. मस्त आहे, छान आहे, मोठी आहे आणि मला रिजनेबल प्राईसमध्ये मिळाली आहे. मजबूत आहे, छान चटई आहे, मजबूत आहे, मस्त आहे, मला आवडले. तर काल आलेला चटईवाला इथेच, मग घेऊन टाकली. आणि मी या दोन गाऊन आणल्यात, दाखवते तुम्हाला. ही एक गाऊन आहे, छान आहे, मस्त आहे, कलर खूप छान आहे, छान आहे, मस्त आहे. बाकी सगळे सेम आहे, फक्त ह्या एम्ब्रॉयडरीमुळे मला खूप आवडले. मस्त आहे, छान आहे ना. गळ्याजवळ अशी पूर्ण येईल आणि मस्त आहे, म्हणजे अशी घे. आणि मी जिथे गाऊन घेते ना नेरळमधले, तर याचा गाऊनचा कलरही जात नाही ना. कॉटनचे असल्या कसे ते आकसतात, छोट्या होतात, तसाही कधी प्रॉब्लेम येत नाही ह्यांचा, या गाऊनचा. आणि ही एक गाऊन आहे, ही गाऊन आहे. हे गाऊनचं कॉम्बिनेशन मला खूप आवडलं आहे. आणि हे जे हातावरती डिझाईन आहे ना, हे बघा, ही हातावरती डिझाईन आहे दोन्ही पण, शिवाय दोन्ही हातावर आहे. शिवाय या गाऊनच्या बॅकलाही डिझाईन आहे, प्रिंट आहे. हे बघा, असं मोस्ट ऑफ कमी गाऊनला असतं है ना, पण छान आहे, मला आवडलं. छान मस्त गाऊन आहे, आणले मी आता जाऊन. मगाशी पाऊस पडलाय, धुमाकूळ घातलाय पावसाने. मगाशी मी निघाली तेव्हा पाऊस नव्हता आणि मी अर्ध्या रस्त्यापर्यंत गेले, तिथपर्यंत गेली, दुकानापर्यंत पोहोचली मी. दुकानापर्यंत पोहोचली आणि मी गाडी थोडी लांब लावली, दुकानापासून थोडी लांब लावली, कारण गणपतीच्या ह्याच्यामुळे ट्रॅफिक भरपूर जाम आहे बाजारात, त्यामुळे भरपूर गाडी मी पुढे लावलेली होती. रेनकोट वगैरे डिकीतच होता, मी नेला नव्हता. म्हणजे आता पाऊस नाही, पटकन जाऊन पटकन येते.
तिथून गेली आणि गाऊन वगैरे चॉईस केला आणि एवढा पाऊस सुरू झाला का मी तिथपर्यंत जाऊच शकली नसती. तर त्याच मुलीच्या दुकानवाल्या दुकानातल्याच मुलीची एक छत्री घेतली मी, तिथून रेनकोट आणला, पुन्हा दुकानात आली, रेनकोट घातला, मग गाऊन घेऊन पुन्हा बाजारात आली. कांदे बटाटे संपले होते, मी कांदे बटाटे घेऊन आले, टोमॅटो भाजी घेऊन आली येताना. आणि काय घेऊन आली, हां माझा उपवास आहे त्यामुळे केळी वगैरे घेऊन आली, केळी आणली, हे घेऊन आली. येईपर्यंत माझी पूर्ण आंघोळ झाली, पूर्ण आंघोळ झालेली होती खूप. आणि आत्ता भाई शांत झाला, आत्ताच शांत झाला. तुमच्याशी बोलता बोलता मगाशी पडत होता, आत्ता तो शांत झाला आहे. अगदी एक सेकंदाने पुन्हा सुरू होईल, तो जास्त वेळ थांबतच नाही आहे, सुरू होतं पुन्हा. चला कामाला लागायचं आहे. दीदीची अजून एक बॅग पॅकिंग व्हायची आहे, म्हणजे कपडे वगैरे सगळे तिने पॅक केलेले आहेत, पुस्तकं टाकायचे आहेत कारण लेक्चर चालू असणार आहे तिचं, लेक्चर चालू असणार आहे, ऑनलाईन लेक्चर आहे त्यामध्ये चालू असणारच आहे. तर ते आता पुस्तकं कोणत्या बॅगमध्ये नेणार आहे काय तसं काय अंदाज नाही आहे, आता ते बघूया कशात न्यायचं ना काय ते. चला ती बॅग एक भरायची आहे कारण 4 सव्वा चारच्या पप्पांच्या सोबत हे पण गेले नाही, त्यांच्यासोबतच ती पण जाईल. आता ती गेली आज, तर उद्या आम्हाला संध्याकाळी मला पॅकिंग करून ठेवावं लागेल कपड्यांची. तर उद्या मला टाईम नाही भेटणार पॅकिंग करायला, कारण सगळं आवरावरलाच माझा टाईम निघून जाणार आहे आणि कधी 3 सव्वा 3 वाजता समजणार पण नाही. चला कामाला लागूया. आणि काल स्वीटीची, आज स्वीटीची आंघोळ आणणार होती, स्वीटीची आंघोळ पण माझी राहिलेली आहे आणि अजून मी कपडेही लावले नाहीत. त्या सकाळी मला वेळच नाही मिळाला, सगळी कामं आवरेपर्यंत बाजारात जाऊन आली, बाजारातून आली घरी, जेवण वगैरे बनवलं आहे दोघांना. आणि आत्ता जस्ट तुम्हाला मी स्वीटीला जेवल्या, स्वीटीला जबरदस्त जेवायला लावले, स्वीटी गेली खाली आणि मी तुम्हाला गाऊन दाखवायला आली आहे. तुला गाऊन दाखवते आणि मशीन लावते तिकडे आणि मग बाकीची कामं. याचा डबा गेला, डबा पण बनवून झाला माझा आणि आता मशीन लावून घेते. चलो पॅकिंग काय आमची होत नाही.
हा घालून जाईल.
कधी आता तो घालणार आहे सुद्धा का?
जानेच्या हा.
कोणताही घाल, असं काय नाही. पॅकिंग काय आमची होत नाही.
ब्लॅक लेगिन्स काय?
दी दुपारी 4:15च्या गाडीला गेले, कल्याणला गेले, तर घर एकदम शांत आहे. माझी स्वीटी पण शांत आहे ना, गुड्डू पण शांतपणे अभ्यास करत आहे. जिओग्राफीचा पेपर आहे, लास्ट पेपर आहे त्याचा. पेपर झाला का उद्या आम्ही पण जाणार आहेत. मला पॅकिंग करायची आहे, पप्पांचे ह्यांचे कपडे लावायचे आहेत व्यवस्थित कपाटात, म्हणजे जेणेकरून मी गेल्यावर त्यांना कपडे त्यांचे व्यवस्थित भेटतील ह्याच्याने. आणि गुड्डू आज गुड्डूच्या पैशांनी आम्हाला पार्टी देत आहे, आम्ही दोघांना, म्हणजे मला पार्टी देत आहे. त्याचा पगार झाला आहे 500 रुपये, म्हणजे मला त्याने उधार दिलेली 500 रुपये, त्याच 500 रुपये 560, तर 60 रुपये मी त्याने हे केले, काय बोलतात, माफ केले, 60 रुपये माफ केले, कारण मी 500 रुपये वेळेवर दिले म्हणून.
<laughs> तर 500 रुपये मी त्याला वेळेवर दिले, म्हणून त्याने 60 रुपये मला माफ केलेले आहेत. खूप मेहरबानी झाली सर, खूप मोठी तुम्ही आमच्यावरती हे केलेलं आहे, मेहरबानी केलेली आहे ना गुडू?
हा, it's okay, it's okay. झाला माझा टेस्ट.
धन्यवाद आम्हाला एवढे तुम्ही दिलदार बनलात आणि आमचे 60 रुपये माफ केल्याबद्दल. हा का, आम्ही खूप धन्यवाद. तर त्याचे ते 500 रुपये आता भेटले आहेत. त्याचा खिसा जरासा गरम आहे, त्याच्यामुळे तो आता आम्हाला पार्टी. आणि अजून 100 रुपये पण आहेत ना, 600 रुपये तुझे, 500 रुपये अगोदर, 100 रुपये पण आहेत ना तुझे, 600 रुपये आहेत तसे त्याचे. मग ते 600 रुपये त्याच्या खिशामध्ये जड होतात आहेत त्याला. कशाला कशाला ते कशाला ऐक, 600 रुपये त्याला झाले तर त्या खिशात आणि पॉकेटात जड झालेले आहेत, त्याच्यामुळे तो त्या पैशांचे आम्हाला जड कल्याणला जायचं तर पॉकेट घेऊन जाणार आहे ना, मग जड जड त्या खिसा फाटला बिटला तर म्हणून तो आता खाली करायला घेतला आहे.
अरे हे लावायचं मला. कल्याणला जायचं आहे ना, जड जड कुठे नाही.
आणि त्यातले त्या पैशांचे मला आज उपवास आहे, त्याच्यामुळे चिकन काही खाऊ शकत नाही आहे, त्याच्यामुळे पनीर क्रिस्पी काय पनीर चिली घ्यायची, पनीर क्रिस्पी आम्ही दोघं, तो मला पार्टी म्हणून देणार आहे.
क्रिस्पी.
आणि त्यात दीदी पण नाही आहे. दीदी
पनीर ऐकला स्वीटी उठली.
आता गुड्डू, आता मी थोड्या वेळाने आम्ही दोघं जण जाणार आहे पनीर आणायला आणि गुड्डूच्या पैशाने आणणार दीदी. दीदी व्हिडिओ बघेल नंतर नंतर. दीदीला आत्ताच सांगते, दीदीला आत्ताच सांगते, मी काही घेऊन देत नाही आहे.
आणि बोलेल मला पाहिजे, मला पाहिजे.
तो त्याच्या पैशाने आणतोय, आम्हाला पार्टी देतोय तो त्याच्या पैशाने, कारण त्याच्याकडे पैसे जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळे तो बोलतो मम्मी आपण दोघंजणं काहीतरी पनीर क्रिस्पी आणूया का, पनीर चिली, पनीर क्रिस्पी आणूया आणि खाऊया का. चिकनचं बोलत होता, पण आज बोलली ना गुरुवार आहे, त्याच्यामुळे खाता येणार नाही.
खाल्लं असतं चिकन त्याच्यावर.
मी काय करणार, तोंडाकडे बघू. पार्टी पार्टी मला देणार आहेस का तू स्वतःला खाणार आहेस?
स्वीटी घ्याल तुझ्याकडचा.
हां, त्याच्यामुळे तो आता मला पनीर क्रिस्पी खाऊ घालणार आहे. व्हेजवरती आम्हाला हे करावं लागेल, काय मागावं लागेल व्हेजवरती आम्हाला?
Oh my. काय
व्हेजवरती आपल्याला काय करावं लागेल?
काय करायचं?
भागवावं लागेल, एक प्रकारचं भागवावं लागेल आम्हाला आता, है ना गुड्डू? वालाचा बिरडा ठेवला आहे, वास बघ किती सुंदर आलाय. खिचडी भात आणि वालाचा बिरडा केला आहे. स्वीटीला एकच चिकन आणि भात तिचा फेवरेट तो केलेला आहे. स्वीटीला चिकन पुलाव केलेला आहे. चिकन बटाटा भात एकत्रच मी शिजवलं आहे तिचं, मग त्याच्यामध्ये चिकन पुलाव झालेला आहे स्वीटीचा. आम्ही खिचडी भात, वालाचा बिरडा आणि पनीर क्रिस्पी ना गुडू? पनीर क्रिस्पी ड्राय का ग्रेव्हीवाली खायची?
ग्रेव्ही.
ग्रेव्हीवाली. <laughs> चला आम्ही जाऊन घेऊन येतो आता. चला आपण जाऊ आता, हे करते. काल व्हिडिओ एंड करायला मी विसरली होती, त्यामुळे आज व्हिडिओ एंड करते. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आत्ताच्या ह्याच्या पुढचे नंतरचे ब्लॉग जे आहेत ते तुम्हाला सगळे कल्याणचे गणपतीचे बघायला मिळतील. तर सगळ्यांनी बघायचे आहेत, लाईकही करायचं आहे आणि शेअरही करायचं आहे आणि कमेंट्समध्ये मला सांगायचं पण आहे. चलो बाय, भेटू.